महत्वाचं मानसिक टेन्शन जास्त राहतं, असं वाटतं कधी कधी जीव नकोय, बरोबर आहे का?
हो. हो हो.
थोडासा काही गोष्टी गुप्त आहे, वडील असल्यामुळे सांगायची काही गरज नाही, फरक पडला म्हणजे बाद झाला, बरोबर आहे का नाही?
हो.
का सांगायच्या?
नाही.
सांगायच्या म्हणलं तर मी लगेच सांगाल, पण सांगण्याची आवश्यकता वाटत नाही ना.
नाही.
इज्जतीचा पंचनामा नकोय, फक्त जे मनामध्ये आहे ते सगळं निघून गेलं म्हणजे बाद झालं, बरोबर आहे का?
हो. हो.
अचानक आत्महत्येचे विचार डोक्यात येतात.
हो.
आता पुढच्या काही गोष्टी अशा आहे की न बोलण्याजोग्या आहे, त्याच्यामुळे त्या काही बोलत नाही, डोळे बंद करायचे फक्त. योगेश नाव dattaguru हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्तगुरूंनी जी काही शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून मनामधील जे काही निगेटिव्ह रूपी विचार बसलेले होते, निगेटिव्ह रूपी विचाराचा केर कचरा या शरीररूपी यंत्राद्वारे पूर्णपणे खेचून काढलेला आहे. ओम ओम ओम. पत्नीचा चेहरा नजरा पुढे धरायचा. लग्नाला किती वर्ष झाले
दोन वर्ष.
मुलगा आहे, मुलगा आहे, नऊ महिने.
तुम? हा हा एक मुलगा आहे. डोळे बंद कर. पत्नीचा चेहरा मेन काही गोष्ट न बोलण्याजोग्यामुळे न बोलण्याजोग्या यांच्या दोघांमध्ये प्रॉब्लेम आला का लक्षात? स्पष्ट म्हणजे शॉर्टकट सांगतो तुम्ही. चेहरा नजरा पुढे धरा. दत्त कृपा झाली, जी काही बाधा होती, जे काही दोघांमध्ये निगेटिव्ह विचार होते नष्ट झालेले, पॉझिटिव्ह विचार तयार होतील. आत्महत्येचे विचार डोक्यातून निघून जातील. आत्महत्याची जी स्मृती मनामध्ये तयार होती ती पूर्णपणे नष्ट झालेली. स्वतःचा बिझनेस करायचा म्हणतो हो, दहा वीस वर्ष झाली
शेती आहे आता, शेती करा.
शेती, बिझनेस नाही करायचा.
नाही.
हा,
उत्प उत्पन्न चांगलं आहे, कामं चांगलं आहे.
नाही.
दत्त कृपा होऊन जाईल, जो संकल्प केलाय तो पूर्ण होईल. जाती जाऊ पाहिजे तो. वा.
सुरेश शंकर वावळे
शनी मंदिरात बरं का?
आहे का?
बरं, कितवा नंबर चालू? तेरावा. किती नंबर झाले? घ्या फटाफट घ्या आता.
फक्त
नाव सांगा तुमचं, तुमचं नाव सांगा. अं, सुरेश सुरेश शंकर वाबळे.
कोणी बोला पाठीमाग बरं का, थोडा गोंधळ व्हायला पाहिजे.
सुरेश शंकर वाबळे, राहणार बोदेगाव. अं, जिबीचा कॅन्सर सांगितलेला आहे.
यांना जिबीचा कॅन्सर,
हा. अं, जिबीची आग पण होती आणि गळ्याला गाठ पण आहे.
गायला गाठ कुठची घे, केवढी?
बरीच मोठी.
हा एवढी एवढी असं सांगा ना मला, हात एवढी एवढी गाठ आहे. जिबीचा कॅन्सर सांगितलेला आहे.
हां.
बोलायला काही त्रास नाही होत? होत काय होतं?
होतो, स्पष्ट येत नाही बोलणं.
स्पष्ट बोलता येत नाही, लगेच स्पष्ट.
हा.
डोळे बंद करा आता. dattaguru हृदयामध्ये बसलेले आहेत, पण dattagurunच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. या त्रिभुवनामध्ये जे सर्वात श्रेष्ठ आहेत व त्रिभुवनामधील सर्व तीर्थांना पावन करणारे dattaguru हृदयात बसलेले आहेत, पण dattagurunच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. dattagurunच्या शक्तीनं मुखामध्ये प्रवेश केलेला आहे. मुखामध्ये प्रवेश करून जे काही कॅन्सर रूपी आजाराचा विचाराचा केर कचरा होता तो सर्व केर कचरा या शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेला आहे. ओ शिव शिव शिव. श्री dattagurunच्या शक्तीनं मुखामध्ये जी काही पीडा होती ती सर्व पीडा पूर्णतः या शरीर रूपी यंत्राद्वारे नष्ट केलेली आहे. श्री dattagurunच्या शक्तीनं पीडा तर नष्ट केलेली आहे, पण श्री dattagurunच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. जी काही उजव्या बाजूला गाठ झालेली आहे, ओ शिव शिव शिव, शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेला आहे. श्री dattagurunच्या शक्तीनं मुखामध्ये प्रवेश केल्यामुळे बोलण्यामध्ये जी काही अडचण येत ती पूर्णपणे नष्ट झालेली आहे. श्री dattagurunच्या शक्तीनं गाठीचं पूर्णपणे पाणी केलेलं, गाठ गेली बघा, पाणी झालं त्याचं, दाबून बघा लगेच, आंब्यावाने गाठ होती छोट्या, पूर्णपणे पोकाळ लागेल बघा लगेच. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. काय वाटतं सांगा त्यांच्या किती माईक बोलायला
थोडी आहे अजून.
का पहिल्यापेक्षा काय वाटतं सांगा मला, किती कमी वाटते?
झिरी वाटती.
ढिल्ली ना पूर्ण सत्तर टक्के कमी व्हायला पाहिजे.
हो.
पाणी झालेले पूर्णपणे, छोट्या आंब्यावाणी गाठ होती. काय वाटतं चांगलं एकदा सोडून तीन वेळेस चेक करा, कमी किती वाटते सांगा.
हो.
हा
पन्नास टक्के.
पन पन्नास टक्के झाली.
हो.
चित्त स्थिर करा परत.
दत्तागुरूंचं ध्यान करावं. या बघ, बोलण्यामध्ये जी काही पीडा होती पूर्णपणे नष्ट झालेली. माया माग बोलायचा आवाज आता स्पष्ट येणार. आई, बाबा, काका, नाना, चांगदेव, दत्तकृपा होईल.
आई, बाबा, काका, नाना. चांगदेव.
जी काही पीडा आहे ती पूर्णपणे नष्ट झाली. भरपूर ठिकाणी दाखवलं, डॉक्टर केले, बाहेर पण दाखवलं, पण पुढे यश आलेलं नाही.
नाही.
गाठ नक्की कमी झाली का पण?
हो, जीवी आहे.
हा, पन्नास टक्के किती कमी झाली?
पन्नास टक्के.
हा, किती कमी झाली तुम्हाला माहिती. dattaguru तुमच्या हृदयात बसले, तुमच्या हृदयामध्ये बसून दत्तगुरूने तुमची पीडा सांगितली. माझा काही संबंध नाही.
नाही.
जे काही करतं ते dattaguru करत असतात, माझा त्याच्यामध्ये काही राईट नाही. दत्त कृपा जो संकल्प केला तो पूर्ण होईल. दवा आणि दुवा दुईंच्या माध्यमातून शरीरातली पीडा सर्व नष्ट होईल. गाठ पूर्णपणे जाईल. एक वेळेस अमावस्याच्या हवनाला यायचं, असं वाटतं मी काही लई दिवस जगत नाही, असे भास होत्यात निगेटिव्ह, ते निघून जाते, पॉझिटिव्ह विचार तयार होईल.
हो.
झालं तर
सर, माझे पण
अंगारा दिला का तुम्हाला? ह्या गोष्टी सांगितलं लक्षात आलं सगळं. बोलण्यापेक्षा फक्त मनातले विचार काढून टाकले. तुमच्या दोघांमध्ये जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह होऊन जाईल. आलं का? बोला.
माझे गुडघे दुखत आहेत, मान दुखती आणि पाठ दुखते.
मान गुडघे तुमच्या हातात माहिती आता. दत्तगुरून ध्यान करा. मान बंद झाली बघा दुखायची. दत्तगुरूने बंद केली दुखायची. आता फिरून बघा का माईक माईक तोंडाजवळ घ्या. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. काय वाटतं? मानच, फक्त मान.
मान बरी वाटते जरा, बरी वाटते.
हा ना, अजून कोणते पूर्ण हातपाय सगळं दुखत?
हम्म. अ, उजवी बाजू पूर्ण दुखती पाया टाचापर्यंत.
नॉर्मली डॉक्टरांनी मणक्यात गॅप सांगितलेला आहे, सांगितलं का नाही?
हा, सांगितलेलं आहे.
आणि डॉक्टरांचं म्हणणं असं आहे का मणक्यात गॅप पडला आणि शिर दबली, रक्तवाहिनी चपली असं म्हणतो डॉक्टर थोडक्यात.
हा. हा, कमराची शि शिरदब.
असंच म्हणले ना.
हा.
डोळे बंद कर. dattaguru त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे, उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णुदेव, संहार करणारे महादेव त्रयमूर्ती रूपाने हृदयामध्ये बसलेले आहेत. पण दत्तगुरूंनी जी शक्ती सोडलेली आहे त्या शक्तीनं सर्व शरीरामध्ये प्रवेश करून जी काही पीडा सांगितलेली आहे ती सर्व पीडा या शरीर यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. ओम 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 शिव. पूर्ण शरीर मोकळं झालं. चालून बघा, लांब चालून बघा, पार उडबाशा काढून बघा, अख्खं बंद होईल दुखायचं.
चालून पहा.
आता सकाळी भीतीला धरून चालावं लागतं असं. उडबाशा काढा, काय वाटतं बघा.
मोकळं झालं का? पहा, उडवाशा काढून पहा, डोक्यावर हात ठेवून पहा.
नवं होतं डायरेक्ट बघून घ्यायचं, नवं होतं शरीर.
बसा.
झालं का मोकळं?
अं, गुडघ्याला थोडा त्रास आहे अजून.
पहिल्यापेक्षा काय वाटतं?
पहिल्यापेक्षा काय फरक पडला?
पहिल्यापेक्षा कमी आहे.
कमी झालं.
हम्म.
उजवा हात दुखायचा बंद झाला का?
हा झाला.
खालीवर करून बघा, तोल तारा किती कमी झाला सांगा.
अं, पूर्ण बंद झाला.
पूर्ण बंद झाला का?
हम्म.
शंभर टक्के
हा, फक्त मानाचंच थोडं राहिले आणि गुडघ्याचं.
तरी सत्तर टक्के ऐंशी टक्के झाला असेल ना.
हा.
थोडंफार शिल्लक राहणार, लगेच नाही होत, थोडं काय ना राहतं.
हं, बरं.
ते कशामुळं राहत असतं? तुमचा पूर्ण भाव नसतो इथं व्यवस्थित होतं का नाही होतं का नाही मनात, त्याच्यामुळे ते राहत आहे. दत्त कृपा होऊन जाईल. जी बाधा सांगितलेली, बाहेरची बाधा उन्नती होत नाही, ते सगळे घेतलेलं आहे. लक्ष्मीना घरात प्रवेश केलेला आहे. ते उपाय देतील तेवढे करा. जा तिथं, या इकडं, या इकडे या. थांबा एक मिनिट,
आणि ते ऑपरेशन करायला सांगितलं, दोघांना यावं लागेल का?
अभिजित जोंधळे.
त्याला दोघांना एवढं तोपर्यंत काही राहतच नाही, तुमचा आजार सगळा जातोय.
हा, राहतोय पण
तोपर्यंत तोपर्यंत तुमचं शंभर टक्के क्लिअर होऊन जाईल. जरा एवढं खाऊन
नाव सांगा तर काय तुमची समस्या?
हे माझ्यासाठी.
हा, तुम्ही खाऊन घ्या लगेच.
बडबड करू नका.
अंगार खाय या इकडं, त्यांना एक द्या. त्यांना सांगा तुमची जी समस्या ती शारीरिक मणक्यात गॅप पण आहे, जा त्यांना सांगा. झालं, त्यांच्या एक दिलं अंगारा, सगळ्यांना चालतं. बोला.
अभिजित बबुनाथ जोंधळे, राहणार निमगाव जाळी.
निमगाव जाळी, इत इथली निमगाव जाळी.
हो.
बोला काय समस्या?
समस्या काही नाही, ज घरात शांतता नाही.
शांतता. किती माणसं आहे घरात?
साडेतीन.
साडेतीन. साडेतीन माणसं आहे. बर, आता राहायला कुठे, इथं आहे का मुंबईला आहे?
नाही, इथंच आहे.
इथंच आहे पहिल्यापासून.
पहिलं पहिलं संगमनेरला होतो.
आता इथं नाही. काम काय करता?
हां, दोन. हां, काम मी ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये महाराष्ट्र बघतो.
काम काम बर, काय नाव आहे?
अभिजित बबुनाथ जोंधळे.
पत्नीचं नाव सांगा.
प्रियंका अभिजित जोंधळे.
तुमची जन्मतारीख सांगा.
एकोणीस दहा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
प्रियंकाची?
तीन दहा एकोणीस.